आज केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा बजेट सादर केला. जर मी तुम्हा लोकांना विचारले बजेट काय असते, तर तुम्ही सांगू शकाल का? बजेटच्या बाबतीत प्रत्येक नागरिकांना व आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. तर चला, या व्हिडिओच्या माध्यमातून बजेट काय असते हे सविस्तर समजून घेऊया. माझं नाव पठाण तय्यब आणि तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. बजेटला मराठीत अर्थसंकल्प म्हणतात. बजेट हा शब्द फ्रेंच शब्दापासून तयार झाला आहे. याचा अर्थ एक लहान चामड्याची पिशवी. सरकार जनतेसाठी अन्न, वस्त्र, निवारा याच्यावर करोडो रुपयांचा खर्च करत असते. खर्च तर जोरात चालू आहे, पण पैसा यायला पाहिजे ना. मग हा पैसा कुठून येतो? जसं सामान्य माणसाला घर चालवण्यासाठी पैशाची गरज असते व आपण त्यासाठी व्यवसाय, नोकरी करत असतो, तसेच सरकारला सुद्धा उत्पन्नाची गरज असते. वर्षभरात सरकार काय, कुठे पैसा खर्च करणार याचा हिशोब ठेवतो. तसेच गेल्या वर्षीच्या खर्चातून किती रक्कम उरली, येत्या आर्थिक वर्षात पैसे कुठे खर्च करायचे याचा हिशोब ठेवणारा एक डॉक्युमेंट म्हणजे अर्थसंकल्प. आधी समजून घेऊया सरकारकडे पैसे कुठून येतात. पन्नास टक्केहून जास्त टॅक्स जनतेकडून वसूल करतात. दोन टाईपचे टॅक्स असतात, डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स. डायरेक्ट टॅक्स मध्ये येतो इन्कम, ज्याला आपण आयकर कर म्हणतो. दुसरं कॉर्पोरेट टॅक्स. कॉर्पोरेट टॅक्स म्हणजे उद्योजक असतात ना, त्यांच्या प्रॉफिटवर टॅक्स लागतो. इन्कम टॅक्स, कॉर्पोरेट टॅक्सला मिळून म्हणतो डायरेक्ट टॅक्स. याच्यानंतर येतो इनडायरेक्ट टॅक्स. जीएसटी, आयात निर्यात, पेट्रोल डिझेलवर एक्साईज ड्युटी. इन्कम टॅक्स व कॉर्पोरेट टॅक्स जोडला तर चोपन्न टक्के इतका होतो. राज्य सरकारचा टॅक्स वेगळा, तो याच्यात समावेश होत नाही, नाहीतर समजतान की राज्य सरकारचा टॅक्स याच्यातच आलं. बाकीचा शेहेचाळीस टक्के टॅक्स हा जीएसटी, आयात निर्यात इत्यादी मधून प्राप्त होतो. हा जो कर आहे तो देशातील प्रत्येक नागरिक देतो, मग तो करोडपती असो किंवा रस्त्यावरचा भिकारी का असेना. भारतीय राज्यघटनेत मुळात बजेट किंवा अर्थसंकल्प असा कुठेही शब्द नसून कलम एकशे बारा मध्ये अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजेच वार्षिक विवरण पत्र असा शब्द वापरला आहे. केंद्रातील बजेट केंद्रीय अर्थमंत्री सादर करतात व बजेट निर्मितीच्या समितीचे मुख्यही तेच असतात. बजेट हा दरवर्षी सादर केला जातो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.